नमस्कार मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजची सकाळची सुरुवात झालेली आहे मस्त झिमझिम असा पाऊस आणि सोबतच गरमागरम वाफती कॉफी. तर तुमची दररोज सकाळची सुरुवात कशी होते ते मला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच आता माझ्या कामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. मुलाचा नाश्त्याचा दिवस होता आज बुधवार, म्हणजे त्याच्यासाठी दुधी भोपळ्याचे थालीपीठ या ठिकाणी छोट्या डब्यामध्ये दही दिलेलं आहे आणि थोडंसं पेर दिलेलं आहे. त्याला शाळेत सोडून येते नाही येते तोवर आपल्या चपलीने धोका दिला. तिला तिच्या डॉक्टरकडे सोडून आले आणि इथं मस्त मला घ्यायची होती मशीन. तर मग मशीन बघण्यासाठी गेलो. इथंच आमच्या जवळपासच हे दुकान आहे, पण खूप मोठं दुकान आहे. तिथं सगळ्या प्रकारच्या मशनी भेटतात. पण मला ना घरगुती वापरासाठीच घ्यायची होती, घरातल्या माझ्या यूजसाठी. तर बघू शकता मला ना ही मशीन अगोदरच आवडली होती. मी तुम्हाला दाखवते, इथं ना सगळ्या प्रकारच्या अशा मशनी आहेत. हाफ शटल, फुल शटल, आणखीन बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर बघू शकता भरपूर मोठं असं दुकान आहे या ठिकाणी. तर मला ही मशीन आवडली, ती मी घेतली. त्यांनी मला ना त्याला धागा वगैरे लावून दाखवला, चालवून दाखवली, थोडीशी मशनीची माहितीसुद्धा दिलेली त्यांनी मला इथं. तर बघू शकता मला त्याच्यासोबत ना ही अशी किट एक रिसीव झालेली आहे. तर त्याच्यामध्ये काय काय साहित्य आहे बघा तुम्ही. तर जास्त काही नाही आहे, आपल्याला ते मशीनसाठी लागणारं छोटं मोठं साहित्य आहे थोडंसं. आणि मग मला ना कात्री घ्यायची होती, मशनीची कात्री माझी खराब झाली अगोदरची, तर तीसुद्धा मी घेतली. नंतर बघू शकता हे चेक करून घेतात ते मशीन व्यवस्थित आहे का नाही, खाली त्याचं टेबलसुद्धा. फक्त दादांनी ना त्याच्यावरती तेल वगैरे घालून दिलं आणि मशीन असं गाडीमध्ये घालून दिली. तर बघू शकता त्यांचं स्वतःचं दुकान आहे तरीसुद्धा ते काम करतात ते इथं. तर बघा त्याच्यानंतर मग मी घरी आल्यावरती इथं व्हिडिओ शूट केला की असे चिकट चिवट झालेले डबे कसे स्वच्छ करायचे याची ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन बघा. आणि मशनीचे तुम्हाला आणखी शिलाईचे कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील ना छोटे मोठे, ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा, कारण भरपूर सारे छोटे छोटे ट्रिक्स आणि टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आता इथून पुढं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला.